नमस्कार, मी ज्ञानेश्वरी, Dnyaneshwari's recipeमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. फक्त एक चमचा मिठाचा वापर करून पितळेच्या मूर्तींना साफ कसं करायचं ते आपण आता बघणार आहोत. तर इथे मी घेतलेली आहे गणपती बाप्पाची मूर्ती आणि ती पूर्ण काळीकुट्ट दिसते, डिझाईनमध्ये धूळ अडकलेली आहे. स्वच्छ केल्यानंतर अगदी नव्यासारखी आणि सोन्यासारखी ही चमकणार आहे. तर या पद्धतीने तुम्ही या मूर्तींना साफ करायला मी सांगितलेली पद्धत अगदी सहजरित्या वापरू शकता. चला मग बघूया याला स्वच्छ कसं करायचं ते. स्वच्छ करण्यासाठी मी एक मिश्रण तयार करणार आहे आणि या मिश्रणामध्ये मी काही किचनमधल्याच वस्तू वापरलेल्या आहेत, त्यामुळे तुम्ही या मिश्रणाने सहजरित्या तुमच्याकडे असलेल्या देवघरातल्या पितळेच्या मूर्ती इझिली साफ करू शकता. 5 मिनिटात भरपूर स्वच्छ होतात छान अशा आणि पितांबरीवर खर्च करायची देखील गरज लागत नाही. तुम्ही माझा व्हिडिओ कुठल्या गावातून किंवा कुठल्या शहरातून बघताय ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. मूर्तीवरची चमक बघताच तुमच्या लक्षात आलं असेल, यावरती मी ही पावडर अशी चोळून घेतलेली आहे आणि तेवढ्या अगदी क्षणार्धामध्ये म्हणजे 1-2 मिनिटाच्या आत यावर रिझल्ट तुम्हाला दिसतोय. नव्यासारखी ही चमकायला सुरुवात झाली आहे. म्हणजे आपण अजून याला ब्रशने घासलेलं नाही आहे. ब्रशने का घासायचं, कारण यामध्ये अडकलेली जी डिझाईनमध्ये अडकलेली जी धूळ आहे किंवा ब्लॅकनेस आहे तो पूर्ण निघून जातो. आणि 5-10 वर्ष जुने देव असतील आणि तुम्ही त्याला साफ नसेल केलं, स्वच्छ नसेल केलं व्यवस्थित अगदी डीप क्लीन, तर या पद्धतीने एकदा करा, म्हणजे डीप cleaning होईल आणि अगदी नव्यासारखीच चमक या तुमच्या मूर्तीवर येईल. तर अशा पद्धतीने मी या मूर्तीला स्वच्छ करून ठेवलेलं आहे ताटामध्ये आणि एकच मूर्ती नाही तर भरपूर मूर्त्या आहेत. तर या सगळ्या मूर्तींना पुरेल एवढी मी ही पावडर बनवलेली आहे. गणपती बाप्पाची सुरुवातीला मी मूर्ती त्यामुळेच तुम्हाला दाखवली होती, त्यावरती जो ब्लॅकनेस होता तो बघितल्यानंतर कोणालाही वाटेल की ही मूर्ती एवढी स्वच्छ निघणार नाही, पण खूप छान याचा रिझल्ट फायनली मला मिळाला आणि तुमच्यासोबत मी हा व्हिडिओ त्यामुळे शेअर केलेला आहे. मी बऱ्याच वेळा म्हणजे ही पद्धत वापरून माझ्या या पितळेच्या मूर्ती साफ करते आणि फायनली याचा रिझल्ट मला खूप छान मिळतो प्रत्येकच वेळी. खूप जास्त पदार्थ मी यात मिसळलेले पण नाही आहे, तरीसुद्धा pitambari या पद्धतीने कशी बनवायची आणि ती ठेवायची कशी वर्षभर साठवून ते पण सांगते व्हिडिओमध्ये, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण की ही pitambari मी अगदी सोप्या पद्धतीने बनवली आहे. खर्च तर काहीच आलेला नाही याला, अगदी 5 रुपयामध्ये सुद्धा भरपूर pitambari तयार होऊ शकते. तर इथे मी आता या दोनही मूर्त्या राहिलेल्या होत्या का त्याला पण स्वच्छ केले आणि दाखवतेय तुम्हाला. जर तुम्ही नवीनच असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचे, समोर बेल आयकॉन आहे त्यावर क्लिक करून ठेवा आणि म्हणजे बेल आयकॉनवर क्लिक केलं आणि ऑलवर क्लिक केलं की काय होतं की चॅनलवर येणाऱ्या प्रत्येकच व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला पोहोचतं आणि माझे सगळे व्हिडिओज जे आहेत ते सगळे इझिली तुम्हाला बघता येतात. या पद्धतीने मी ब्रशचा वापर थोडासा केलेला आहे. तर मूर्तींना साफ करण्यासाठीचाच हा ब्रश आहे, तर त्यामुळे मूर्ती cleaning साठी वापरला जाणारा हा ब्रश असा वापरायचा आहे, जेणेकरून डिझाईनमध्ये अडकलेली धूळ जी आहे ती पूर्ण निघून जाते आणि मूर्त्या ज्या आहेत त्या स्वच्छ होतात. अशा प्रकारे स्वच्छ करून झालेलं आहे आणि नंतरच आपण या मूर्त्या ज्या आहेत त्या देवघरामध्ये ठेवायच्या. चमक आहे ती 8 दिवस 15 दिवस तुम्हाला हवी तशी राहणार आहे, अगदी नव्यासारखीच. याला पूर्ण पटकन ब्लॅकनेस पण येत नाही, कारण यामध्ये केमिकल विरहित सगळ्या गोष्टी वापरलेल्या आहेत, सगळ्या वस्तू वापरलेल्या आहेत, अगदी प्युअरिटी आहे या वस्तूंमध्ये. तर मी बनवलेली ही नैसर्गिकरित्या बनवलेली pitambari एकदा वापरून बघितली तर तुम्हाला नक्कीच आवडेल अशी आहे. गणपती बाप्पांना असं स्वच्छ करून झालंय. नंतर मग मी तुळजाभवानीची ही मूर्ती स्वच्छ केलेली आहे आणि त्यानंतर मी महादेवाची सुद्धा मूर्ती इथे स्वच्छ करत आहे. तर अशा पद्धतीने सगळ्या मूर्ती मी इथे स्वच्छ केलेल्या आहेत आणि फायनली रिझल्ट तुम्हाला मी इथे दाखवतीये. सगळ्या मूर्त्यांवरती आलेली जी चमक आहे ती बघितल्यानंतर तुम्ही नक्कीच ही पावडर बनवणार याची मला खात्री आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा तुमच्या घरामध्ये असलेल्या पितळेच्या मूर्तींना साफ करू शकता. चला तर मग बघूया या मूर्तींसाठी वापरलेली pitambari मी नेमकी बनवली कशी ते. तर या मूर्त्या ज्या आहेत त्या तुम्हाला जर स्वच्छ करायच्या असतील तर तुम्ही सुद्धा ही जी साधी आणि सोपी पद्धत मी तुमच्यासोबत शेअर केली आहे तर ही सगळ्यांपर्यंत पोहोचण्यासाठी व्हिडिओ व्हॉट्सअपला आणि फेसबुकला शेअर करा तुमच्या मित्रपरिवारासोबत. बरेच जण शेअर करतात आणि त्या किती जणांनी व्हिडिओ शेअर केला तर त्यांची जी संख्या आहे तर ती माझ्यापर्यंत दर आठवड्याला व्यवस्थित पोहोचत असते. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ नक्की शेअर करताय तर शेअर करत आहात त्याबद्दल सगळ्यांचे मनापासून धन्यवाद. अजून जास्तीत जास्त शेअर करू शकता. तर मी इथे मीठ आहे तर ते 3 चमचे घेतलेलं आहे. एका पातेल्यात मी ही पावडर बनवतीये. कोरडीच पावडर तुम्हाला बनवायची असेल तर एक महत्त्वाची ट्रिक सांगितली आहे जी 12 महिने पावडर टिकवून ठेवू शकते किंवा टिकवून राहते. एक चमच्याभर खायचा सोडा टाकायचा. एक्सपायर झालेला सोडा असेल तरी पण चालेल, त्याचा रियूज होईल आणि वापर झाल्यामुळे आपल्यालाही असं काही वाटणार नाही की आपण एक्सपायर झालेला सोडा जो आहे तो फेकून दिला, कारण फेकून देण्याऐवजी त्याचा इथे रियूज पण करू शकता. तर मी पण जो सोडा वापरलेला आहे तो माझ्याकडे एक्सपायर झालेला होता आणि तोच वापरलेला आहे. यामध्ये मी अर्ध्या लिंबाची रस फोड आहे तर त्यातला रस जेवढा निघेल तेवढा वापरतीये.
आता लिंबाची फोड मी वापरलेली आहे, कारण की बऱ्याचदा लिंबू चिरल्यानंतर अर्धच ते वाया जातं आणि अर्धं चिरलेलं खाण्यात येतं. तसं होऊन जर तुमच्याकडेही शिल्लक लिंबू असेल तर त्याचा वापर तुम्ही इथे इन्स्टंटली करू शकता. जर पावडर 12 महिनेच टिकवायची असेल तर ह्यामध्ये लिंबू टाकलं तर ती टिकणारच नाही आहे, त्यामुळे लिंबूसत्व वापरा. 1 चमचाभर लिंबूसत्व टाकायचं आणि ही सगळी मिश्रण जे आहे ते मिक्सरच्या भांड्यात टाकायचं. म्हणजे 3 चमचे मीठ, 1 चमचा खायचा सोडा आणि 1 चमचा लिंबूसत्व. तर हे सगळं मिक्सरला फिरवायचं आणि मग तयार पावडर जी असते ती एखाद्या भरणीत भरून ठेवायची. सांगितलेली क्वांटिटी तुम्ही वाटीने सुद्धा घेऊ शकता जर वर्षभराची पावडर बनवत असाल तर. आणि मूर्तींवरती सांगितलेल्या पद्धतीने ही पावडर थोडंसं पाणी टाकून त्यामध्ये ओली करून मग लावायची. फायनली रिझल्ट खूप छान मिळतो. व्हिडिओ आवडला असेल आणि युजफुल वाटला असेल तर नक्कीच व्हिडिओला शेअर करा आणि लाईकसुद्धा करा, कमेंटही करा. पुन्हा भेटू अशाच एका छानशा व्हिडिओसोबत.